या अभंगातून संत तुकाराम महाराज केवळ बाह्य कर्मकांडांवर टीका करत नाहीत, तर ते अध्यात्माचे मूळ तत्वज्ञान स्पष्ट करतात. ते आत्म्याला दूषित करणाऱ्या गोष्टींवर बोट ठेवतात आणि खऱ्या धर्माचे स्वरूप समजावून सांगतात. हा अभंग कर्मकांडाला नव्हे, तर कर्मफळाच्या आसक्तीला विरोध करतो. तीळ जाळिले तांदूळ, काम क्रोधे तैसेची खळ. तीळ जाळिले तांदूळ ही क्रिया भौतिक जगातील यज्ञ आणि कर्मकांडाचे प्रतीक आहे. तुकाराम महाराज सांगतात की लोक भौतिक गोष्टी म्हणजे तीळ तांदूळ जाळून परमेश्वराला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात, पण ते हे विसरतात की खरी अग्नी बाह्य नसून आंतरिक आहे. मनातील काम वासना आणि क्रोध हेच खरे खळ म्हणजे शत्रू आहेत, जे आत्म्याला जाळत असतात. जेव्हापर्यंत हे आंतरिक शत्रू नष्ट होत नाहीत, तोपर्यंत बाह्य यज्ञ व्यर्थ आहेत. हा श्लोक योगशास्त्र आणि वेदांताच्या तत्वांशी जोडलेला आहे. हा जो अभंग आहे यामध्ये जी ओवी आलेली आहे, जे चरण आहे, तीळ जाळिले तांदूळ, काम क्रोधे तैसी चिखळ. योगशास्त्रानुसार चित्तवृत्तींचा निरोध करणे हेच खरे तप आहे. इथे तुकाराम महाराज सांगतात की तुम्ही बाह्य वस्तूंचे हवन करता, पण तुमच्या मनाच्या आत वासना आणि क्रोधाचा यज्ञ चालू आहे. तुम्ही शरीराने धार्मिक वाटता, पण तुमचे मन आणि आत्मा अजूनही अशुद्ध आहेत. कारे सिनलासी वाऊगा, न भजता पांडुरंगा. हा अभंगाचा मूळ सिद्धांत आहे. सिनलासी म्हणजे थकणे किंवा कष्ट करणे. तुकाराम महाराज विचारतात की तुम्ही या निरर्थक आणि पोकळ कर्मांमध्ये का थकून जाता? पांडुरंगाला भजणे म्हणजे केवळ त्याचे नाव घेणे नाही, तर निस्वार्थ प्रेम आणि शरणागती या भावनेने त्याच्याशी एकरूप होणे. जेव्हा तुम्ही पांडुरंगाला शरण जाता तेव्हा तुमचे अहंकार आणि आसक्ती गळून पडतात. खरी भक्ती ही कर्माच्या फळांपासून मुक्ती देते. कर्मयोगाच्या सिद्धांतानुसार महत्वाचे कर्म करणे नाही, तर ते अनासक्त भावनेने करणे आहे. तुकाराम महाराज येथे न भजता म्हणजे भक्ती न करता हा शब्द वापरून सांगतात की तुमच्या कर्मांमध्ये जर ईश्वराप्रती प्रेम आणि शरणागती नसेल तर ती केवळ एक शारीरिक क्रिया आहे, ती तुम्हाला आत्मिक मुक्ती देऊ शकत नाही.
मान दंभ पोटासाठी केली अक्षरांची आटी. मान दंभ म्हणजे प्रतिष्ठा आणि अभिमान. अक्षरांची आटी म्हणजे विद्या मिळवण्यासाठी केलेला प्रयत्न. तुकाराम महाराज सांगतात की लोक ज्ञान मिळवतात, पण त्यांचा उद्देश ज्ञानप्राप्ती नसून समाजात मान सन्मान मिळवणे आणि पोटासाठी, उपजीविकेसाठी त्याचा उपयोग करणे आहे. त्यांच्या ज्ञानामध्ये अहंकार, दंभ भरलेला असतो. यामुळे ते ज्ञानाच्या साह्याने लोकांना प्रभावित करतात, पण त्यांची चेतना अजूनही अहंकाराच्या बंधनात असते. हे जे चरण आहे यामध्ये ज्ञानाच्या मर्यादांवर बोट ठेवले जाते. तुकाराम महाराज सांगतात की ज्ञानाचा उपयोग आत्मज्ञानासाठी केला पाहिजे, अहंकारासाठी नाही. जेव्हा ज्ञानाचा वापर स्वार्थासाठी होतो तेव्हा ते बंधन ठरते, मुक्तीचा मार्ग नाही. तप करुणी तीर्थाटन वाढविला अभिमान. तप आणि तीर्थाटन हे दोन्ही मार्ग आत्मशुद्धीसाठी महत्वाचे मानले जातात. पण इथे तुकाराम महाराज म्हणतात की जेव्हा हे कर्म केवळ दिखाव्यासाठी केले जातात तेव्हा त्यांचा उपयोग होत नाही आणि यातून आत्मशुद्धीऐवजी अभिमान, गर्व वाढतो. मी खूप तप केले, मी अनेक तीर्थयात्रा केल्या, हा विचारच आत्म्याच्या प्रगतीत अडथळा निर्माण करतो. तुकाराम महाराज येथे योगिक आणि तीर्थक्षेत्रांच्या खोट्या अहंकारावर प्रहार करतात. ते म्हणतात की खरे तप शरीराला त्रास देणे नाही, तर मनातील वासनांना जिंकणे आहे. खरी तीर्थयात्रा बाहेर नाही, तर आपल्या मनाच्या आत आहे. जर या कर्मातून अहंकार वाढला तर ते आध्यात्मिक क्रिया नसून केवळ भौतिक प्रदर्शन आहे. वाटिले ते धन केली अहंता जतन. वाटिले ते धन म्हणजे दान दान धर्म करणे. तुकाराम महाराज म्हणतात की अनेक लोक दान करतात, पण ते दान निस्वार्थ नसते, त्यातून ते आपल्या दातृत्वाचे प्रदर्शन करतात आणि मी दाता आहे असा अहंकार, अशी अहंता जपतात. अशा दान धर्मामध्ये प्रेम, करुणा नसते, फक्त स्वतःच्या मोठेपणाचा स्वार्थ असतो. या चरणामध्ये निस्वार्थ कर्माचे महत्त्व सांगितलेले आहे. खऱ्या कर्मात कर्ता भाव म्हणजे मी करतो आहे ही भावना नसतेच. दान हे जेव्हा परमेश्वराला अर्पण म्हणून दिले जाते तेव्हाच ते फलदायी होते. पण जेव्हा ते दान माझे दान म्हणून केले जाते तेव्हा ते अहंकाराला बळ देते आणि आत्मिक मुक्तीचा मुक्तीच्या मार्गात अडथळा निर्माण करते.
तुका म्हणे चुकले वर्म, केला अवघाची अधर्म. हा अभंगाचा निष्कर्ष आहे. वर्म म्हणजे रहस्य. तुकाराम महाराज म्हणतात की या सर्व बाह्य कर्मांमध्ये तुम्ही खऱ्या धर्माचे रहस्य गमावले. खऱ्या धर्माचे रहस्य म्हणजे मनाला शुद्ध करणे, अहंकार नष्ट करणे आणि त्या पांडुरंगाच्या चरणी शरणागत होणे. तुम्ही जे काही केले आहे ते सर्व अधर्म आहे, कारण त्यात आत्मशुद्धी नाही, फक्त अहंकार आणि स्वार्थ आहे. हा अभंग आपल्याला शिकवतो की खरा धर्म बाह्य कर्मकांडांमध्ये नाही, तर आंतरिक शुद्धतेमध्ये आहे. पांडुरंगाची खरी भक्ती मनात काम-क्रोध नसताना आणि निस्वार्थ भावनेने केल्यावरच मिळते.